गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. श्री जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तळवडे येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा विद्यालयाच्या सभागृहात विशाल परब, वेदिका परब यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. सावंतवाडी तालुक्यातील तळवडे येथील श्री जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता 10वी, 12वी, 5वी, 8वी तसेच NMMS परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा विद्यालयाच्या भव्य सभागृहात महाराष्ट्र प्रदेश भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब, वेदिका परब आणि मान्यवरांच्या हस्ते पार पडला. गुणगौरव कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. विशाल परब आणि वेदिका परब यांनी सरस्वती पूजन करून आणि त्यानंतर पाहुण्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. शालेय विद्यार्थ्यांनी ईशस्तवन आणि स्वागतगीत गाऊन स्वागत केले. विशाल परब आणि वेदिका परब यांचा शाल श्रीफळ देऊन शाळेतर्फे विशेष सत्कार करण्यात आला.
सूर्यासम तेजस्वी भासतो आहे.
सामाजिक कार्यकर्ते बाळा जाधव आपल्या भाषणात म्हणाले की,
शालेय पोषणासारखी योजना आली त्यावेळी पाटकर सर म्हणाले की 20च रुपये मिळतात, आता पुढे चालवायची कशी? तर मी, आनंदीबाई, अण्णा बुगडे, नवसाजी परब अशी मंडळी इथेच बसलो आणि ठरवलं की आता काय करायचं. तेव्हा आनंदीने सांगितलं की या योजनेला जेवढं काय लागेल तेवढं मी पुरवते आणि सर्वात पहिली लाकडं जेवढी लागतील तेवढं तिने पाठवून दिली आणि ही योजना परत न पाठवता आम्ही या शाळेमध्ये राबवली.
त्यानंतर मुख्य विद्यार्थी गुणवंत कार्यक्रमाला सुरुवात झाली.
विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव विशाल परब आणि वेदिका परब आणि मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन गौरविण्यात आले. आणि पाचवी ते दहावी सर्व विद्यार्थ्यांना परब यांच्याकडून दप्तर तसेच वह्या वाटप करण्यात आल्या. या स्तुत्य उपक्रमामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. वेदिका परब आपल्या भाषणात म्हणाल्या की,
शाळेची विद्यार्थिनी नसली तरी मी ह्या एक गावची कन्या म्हणून एक जागृत आहे आणि ह्या माझ्या जागृत विचारसरणीतूनच आज मी ह्या शाळेला भेट दिलेली आहे. प्रत्येक विद्यार्थिनीला त्या आपल्या शाळेची आपण माझी विद्यार्थिनी असणं गरजेचं नाही, तर आपल्या अंगवळणी जे दातृत्व लागलं ते कुठल्या ना कुठल्या वळणी लागून आपल्या शाळेचं किंवा आपल्या गावातील शाळांचं आपण कितपत भवितव्य घडू आणि त्या कशा वाचवू शकतो या संदर्भात आम्ही विशाल साहेब आणि आमची टीम आम्ही अतोनात प्रयत्न करू.
विशाल परब नेहमी आपल्या भाषणाची सुरुवात भारत मातेच्या जय जयकार आणि गणपती बाप्पा मोरयाचा जय जयकार करत करतात.
वंदे वंदे गणपती बाप्पा. खूप खूप धन्यवाद. मतदारसंघामध्ये 5 star hotels, IT park, सुसज्ज शाळा आणि सरांनी म्हटलं की विशाल परब घोडावतोय. मी सर म्हणतो हे तुमच्या आशीर्वादाने नक्की होणार, पण इकडे सुजलाम सुफलाम, इकडे सुजलाम सुफलाम आपली लोक, आपली मुलं आणि पालक झाले पाहिजे, एवढं माझं मनापासून ध्येय आहे. आणि ते ध्येय मी बोलू पण शकत नाही, लिहू पण शकत नाही, ते सत्यात उतरवण्यासाठी माझे सगळ्यांचे प्रयत्न आहेत. आणि सगळी मंडळी आपल्या आपल्या कर्तृत्वाने मोठी झाली आहे. मला असं एवढंच सांगायचं आहे की तळवड्यातील आपली हे 300-400 जी मुलं आहेत त्याचं सगळं श्रेय या प्रिन्सिपल सर आणि संस्थेच्या सगळ्या लोकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. कारण मराठी शाळेंमधली मुलं आता खूप कमी होत चालली आणि महाविद्यालय आणि बाहेरच्या शाळेमध्ये मुलं जायला लागली. मला खरोखरच प्रिन्सिपल सर आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे, कारण 400 मुलं या शाळेमध्ये तुम्ही जोपासणं आणि शिक्षक वर्गाने सांभाळणं. पाटकर मॅडम पण खूप सुंदर काम केलं त्यांनी सुद्धा. मला वाटतं आमची जेव्हा एंट्री झाली तेव्हा आमची मिसेस बोलली की ह्या आमच्या मॅडम आहेत, तर त्या मॅडमला बघून दुसरे म्हणतात की आमच्या ह्या मॅडम आहेत. म्हणजे प्रत्येक तिसरी पिढी मला वाटतं पाटकर मॅडमांची असेल. त्यामुळे खूप सुंदर वाटलं, या शाळेचं वातावरण खूप चांगलं आहे.
श्री जनता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रतापराव देसाई यांनी सर्वांचे आभार मानले.
जी परब साहेबांच्या विषयी गेली अनेक वर्ष खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आम्ही ऐकत आलेलो आहोत. एक उत्तम उद्योजक, एक उत्तम सामाजिक कार्यकर्ते, अगदी जमिनीशी नाळ असणारा व्यक्ती म्हणून साहेबांची ओळख आहे. आणि साहेबांनी माझ्या शाळेत यावं अशी अनेक दिवसांची पासूनची माझी इच्छा होती. आणि यासाठी साहेबांचेच मॅडमांचे वडील, मी आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्याकडे गेलो विनंती करण्यासाठी आणि असं असं तुम्ही माझ्या शाळेत या असं त्यांना सांगितलं. एका क्षणात साहेबांनी मला खूप आवडेल तुमच्या शाळेला भेट द्यायला असं सांगितलं.
यावेळी व्यासपीठावर विशाल परब, वेदिका परब, रवींद्र परब, श्रीकृष्ण पेडणेकर, अशोक वराडकर, दिलीप गोडकर, प्रतापराव देसाई, बाळा जाधव, विदुला पाटकर तसेच शिक्षक वर्ग, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज मडिये, जनशक्ती माझा, सावंतवाडी.